त्या रमाईचा घ्या ग. आणि ज्योती सावित्री त्या जिजाऊचा घ्या ग. आदर्श माऊल्यानं त्या रमाईचा घ्या ग, ज्योती सावित्री त्या जिजाऊचा घ्या ग. गर्भात जिने भारताचा कोहिनूर वाढविला, माता भीमाबाईचा घ्या ग.
धन्य ती माऊली माता भीमाईचा घ्या.
क्या बात.
धन्य ती माता त्या भीमाईचा घ्या ग.
या ठिकाणी महिलाची उपस्थिती आहे आणि आज रमाई जयंती आहे. आमचे शाहीर लोणी काळे येथील यांनी सांगितलं की फक्त रमाईचेच गीतं होतील, दुसरे गीतं घेता कामा नाही, कारण आज रमाई जयंती आहे. त्याच्या शब्दाला मान ठेवून मी गीत गाण्याचा प्रयत्न करीत आहे. शाहीर लक्ष असावं. जमल्या ह्या लेकी बाळी, चुकली नको गचहाळी. जमल्या ह्या लेकी बाळी, चुकली नको गचहाळी. माय मावल्या जमा झाल्या की त्याचं कीर्तन कोणतं असतंय, कोणाच्या घरात कशी आग लागल असे कोणी गेलं ते सांगत असतात आणि भरवत असतात. परंतु विषय कसे रंगवायला पाहिजेत या गीतामधून शिकण्यासारखं आहे. जमल्या ह्या लेकी बाळी, चुकली नको गचहाळी, मारू नको फुकाची बढाई, अग मारू नको फुकाची बढाई. अग बाई वागण्यात दिसू दे रमाई.
अग बाई वागण्यात दिसू दे रमाई.
क्या बात है. अग बाई
वागण्यात दिसू दे रमाई. अग बाई वागण्यात दिसू दे रमाई.
जमल्या ह्या लेकी बाळी, चुकली नको गचहाळी. जमल्या
लेकी माळी, चुगली नको गल्लाळी. जमला झाले बाळी, चुगली नको गल्लाळी.
मारू नको फुकाची बढाई, ओ मारू नको फुकाची बढाई. अग बाई वागण्यात दिसू दे रमाई, अग बाई
वागण्यात दिसू दे रमाई, अग बाई वागण्यात दिसू दे रमाई.
सहजासहजी बाबासाहेब बॅरिस्टर झाले नाही, भरपूर असे कष्ट करावे लागले रमाबाईला. आली आली संकटे धावून जरी एक मागे एक,
संकटे धावून जरी एक मागे एक, आली संकटे धावून जरी एक मागे एक.
वाट ती कधी ना चुकली वलंग कराची लेक,
वाट कधी ना चुकली वलंद कराची लेक, वाट कधी ना चुकली वलंद कराची लेक.
आली संकटे धावून जरी एका मागे एक, वाट ती कधी ना चुकली वलंद कराची लेक.
कशी होती बाई? कशी होती रमाई? अरे
जिद्दी आणि स्वाभिमानी, जिद्दी आणि स्वाभिमानी बाबासाहेबांच्या वाणी, जिद्दी आणि स्वाभिमानी
बाबासाहेबांच्या वाणी, संकटात लढली लढाई.
हो संकटात लढली ती लढाई. अग बाई वागण्यात दिसू दे रमाई, अग बाई वागण्यात दिसू दे रमाई, अग बाई
वागण्यात दिसू दे रमाई, वागण्यात दिसू दे रमाई.
वा वा वा. वागण्यात दिसू दे.
खान होती सद्गुणाची, तिला जाण कर्तव्याची. खान होती सद्गुणाची, तिला जाण कर्तव्याची. मन मिळाऊ स्वभावाची, शीलवान चारित्र्याची.
खान होती सद्गुणाची.